अक्का, ओ अक्का, वय ना का अक्का? काय करा रे बाय, अक्काले बी आवाज जात नाही.
काय रे, काय डाचा वाशी रामना राम पारात? हा, लोक झोपेल होते ना, वारवा मारा ना सकाळी सकाळीच.
अहो अक्का, कसा झोपेल होतील? हा, आज सण शे, आज पार लवकर उठी ग्या होतील लोक 3-4 लेच. आणि तू म्हण राहिनी लोक झोपेल होतील. ज्या रिकामटा होतील त्या होतील झोपेल, पण ज्या काम नसेल त्या काल झोपेल होतील. अक्का, मी काय म्हणस, तुला रांधाय गे काम? बेकार भूक लागी जायचं बाई अक्का.
अशी तर काय इतला लवकर भूक लागत नाही तुले. आज काय करणार जर म्हातारी राहणार?
आता मला लवकर भूक लाग गई तर ना मग काय होय ना मग?
काय खरं नाही, तुला आप्पा कथा जायला शे?
होय ना, बाहेर बिहेर जायला कुठेतरी.
वय तर पाय तर, वय तर कुठे जायला तुला आप्पा बोलायला वय तर.
अय बाई अक्का, इथे दुनियाभरनी भूक लागी जायची. तू न बी काय मजारच काय ना काय उठच नेमकी. आठे दुनियानी भूक लागी जायची बाई अक्का, आवर पहिले आवर.
अरे भाऊ, रसई कुडाया पापड ते तळाय जायचे तर फक्त मग आंबाना रस बाकीशी, आंबाना रस आणि पोळ्या बाकीशी, तीस तेवढंच बाकीशी, दुसरं काहीच बाकी नाही. वय पहिले तुला आप्पा कथा बटके राहना पायत वय तर सणासुदी बी माणूस गरमा पाय राहत नाही. वय पटकशीन जाय बाला पाय तर कुठे शिकायशी.
हा. आप्पा, ओ आप्पा, कुठे गयात? इकडे या ना पटकशीन.
काय रे मुसड्या, काय आरोळ्या मारा ना सणे सुधी?
अहो आप्पा, काय खरंच आहे का तुमनं? आज आखाजी शे अन तुम्ही कुठे फिरा तिकडे तिकडे? मी काय म्हणस अक्का, कनी स्वयंपाक आवरातच येईल शे. तुम्ही ती गागर धुईची मस्त पुंजी ठेवा, तेवढं एक काम करात.
अय, हुकुम करा ना का?
अहो आप्पा, हुकुम बिकुम नाही कराय नो, भूक लागी जायची म्हणून एवढी धावपळ चालू शे.
माले इथलं जागीदार ना सांगी राय ना, मग तू शाना असे तर तूच करी के ना, तुना हात गाई का तुला जमत नाही?
अहो आप्पा, कसे शे सणे सुदे काय कटकट करा मा मजानी. अजून माल धुवायला लावशात, अजून जरा टिचणं टुचणं फुटणं फाटणं, हा अजून सणे सुदे मना मागे लागे जशात. त्यामुळे मी काहीच धुवत नाही, काहीच करत नाही. तुम्हीच धुई आणा आणि तुम्हाला जात घरी मस्त रची द्या.
मग मागा मोलनी गागर शे, अजून धोता धोता जर फुटी गई तर अजून कत उपात नाट.
एक काम कर, शेजार वावरमा जाय आणि दोन चार डेकळे घे वय तर.
जाऊ द्या आपा, कसा डेकळण टाकावं? द्या ना तशी जशी, एवढं लागत का डेकळण डोकळं? काय लागत नाही वा, तशी जशी द्या.
जास्त शाणा नको होऊ, वय घे वय.
हा.
अय सोन्यानी अक्का, कधी गई?
काय व? काय सकाळी सकाळी उठणं तुमना अजून नवीनच?
वय गया का स्वयंपाक पाणी तुना?
नाही ना, अजून चालूच शे ना. तुम्ही कथा सकाळी सकाळी बटका आले नाही जातस काय माहिती? हा, जरासं माणूस आंबा आंबा पिळू लागतं, सातडा सुतडा, त्या कोयटा कायटा नीट स्वच्छ धुई धुई लागतं माणूस. हा, ते तिथं सोडी काम पारे मस्त पळी जातं तिकडे तिकडे.
देवने चांगलं तोंड दियेल शे ना, चांगलं बोलवाना जरासं. हा, नवराशी जराशी पद्धत बिद्धत शे का नाही बोलानी?
हा हो का, लगेच पद्धत अन बिद्धत चालू कर दिदी तुमनं महापुराण.
माय व, इथलं ऊन लागी राय ना. मरमणे जरशी त्या बी डेकळं डोकळं. हो बापरे.
वरात का कलेक्टर साहेब, ठेवा खाल आता. बरं तेवढं ते एक काम कय.
हा, बसला बसला, ऑर्डर द्या तुम्ही. अक्का, होय ना का बाई, आवर ना, भूक लाग गई ना.
अरे या ना, थांब ना, तुना बापना गण पोत्रापणा चालू शे ना. आतापर्यंत एखादा माणूस गागर धुई चुई रेडी कर ठेवतो, अजून पत्ता नाही ती गागर ना.
कसे शे, मी चाटी माटी दुई आणत, जाऊ द्या मोर द्या.
चाटी माटी नको धू, चांगली धू जराशी.
हा. आप्पा, आता ताणाय गई तेवढी बा गागर ना, पूजा बिजा करी घ्या आणि द्या पुंजी तेवढी.
हा, सरक बाजूले.
मी काय म्हणस, आता शे ना रसेले फोडणी द्यायची, तर तेवढं तर काम आहे, पण आता आंबाना रस बाकी शे, तेवढा तेवढा करी घेस तोपर्यंत तुम्ही ती गागर पुंजी द्या.
हा. चालू दे तुनी बयाळ गाडी 12 वाजेपर्यंत. लोकसना पार जेवणा आटपतवना होती. अजून हिनं कसात काही नाही.
हा ना, तुमनाच पोत्रापणा ना खरं तर. कवासना बाहेर जाय बसना ते आतापर्यंत जेवण खावणं करीसन, पार भांडा कोंडा सर्व धुवाय जातात.
गमर काम शे नाही तर काय शे, थंडापणा निसता.
माय व, मांजरने काय काच फोडा कांजो बाई, सणे सुधी उपाध्याच राहतीस.
सोन्या चाल भाऊ, गागर बिंगर पुजणी पडी पटकशीन. होय ना गडा भाऊ. गागर तर मांडाय गई. तुनी अक्काले आवाज देत वय तर नैवेद्य बिवैद्य दकाना पडी वय.
अक्का, ए अक्का, चाल व, चाल ना व, वय गे ना, आटे चाल ना.
किचनना घरात तर पडत नाही. हा, आटूनच काय डाच वास येई रायना? तथा आरो टोकाना आटूनच डाच वासच कुत्राना माय.
आप्पाव, तुला मी सकाळी तुम पाहिलं, मना तोना ते बोलतस, मना तोना ते बोलतस. हा, अरे एक तर मला पहिलेच भूक लागी जायला शे, वरून तुमना शिरदोरपणा चालू शे.
काय रे सोन्या, काय रोळ्या मारायना?
तुना वयना नाही का स्वयंपाक आजू? नैवेद्य दकाना पडे ना.
हा ना, तेच काम चालू होतं. आंबाना रस काय तो म्हणते जरासा फ्रीजमा ठी देऊ, जरासा गार होई जाई. खावाले बी जरासा गोड लागे ना, त्यानं मग फ्रीजमा ठी राहीन तू.
तो आंबाना रस नंतरून थंड करत बस, पहिले नैवेद्य लय वय.
वय गे पाताट कवस चालू होतं.
अय वय आका, आवर वा, आवर ना, आवर, नैवेद्य ठेवशी का पटकेशीन? आठी दिवसा भुका लागी जायला शेत ना, आवर ना.
आवर वा, आवर ना, मालन तू बी आवर ना.
हा ना, टी राहणू ना, जरासा दमदुरे आवाज नाही शिका. हा, चला, नैवेद्य दकाडे घ्या आता जेवणासले बसूत.
अव, जेवणना पहिले त्या गाणा म्हणना पडतं आखाजीना, कोणता आकतानी करीन ततानी करीन ते म्हण, मग जेवणनी सुरुवात करणी पडी. त्या भाऊसले काय वाटे? हं, आपला इतला येळपासून व्हिडिओ पाय राहना, त्याच्यासले गाणं बिणं म्हण दकाड.
मग म्हणणं पडे ना गाणं, म्हणू का मग?
म्हण.
म्हण ना अक्का पटकेशीन.
आतानी कैरी ततानी कैरी कैरी झोका काय व. आतानी कैरी ततानी कैरी कैरी झोका काय व. कैरी तुटणी खडका फुटना जुई जुई पाणी वाय व. कैरी तुटणी खडका फुटना जुई जुई पाणी वाय व. आतानी कैरी ततानी कैरी कैरी झोका खाय व. तर भाऊसोन, व्हिडिओ कस काय वाटना, व्हिडिओ लाईक कर द्या बरं का, आणि कस काय वाटना ते कमेंटमा बी सांगा. आणि भाऊसोन, आपले चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भाऊसोन, थोडं बॅक निघल्यावर सबस्क्राईब नावनं ऑप्शन आहे, तटे फक्त दाबी द्या भाऊसोन. अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपला डेली आपला चॅनलवर येत राहतात भाऊसोन, अहिराणी व्हिडिओ या चॅनलवर. तर भाऊसोन, कुठे जावाले विसरू नका आणि कुठे येवाले बी विसरू नका. फक्त आखाजीना आनंद घ्या भाऊसोन. तुमले व तुमना परिवारसले आखाजीना हार्दिक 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 शुभेच्छा. भाऊसोन, या अहिराणी व्हिडिओ तर्फे तुमना व तुमना परिवारसले परत एकदा आखाजीना शुभेच्छा. तर भाऊसोन, आपला चॅनल असा सपोर्ट राहू द्या, आपला व्हिडिओला लाईक करत जा आणि आपला आजपर्यंत 120 ते 130 व्हिडिओ अपलोड होईल शेत भाऊसोन चॅनलवर. तर तुम्ही अजून तेवढा आपला व्हिडिओ पाहिला नसते मेन मेन, तर त्या भाऊसोन तेवढा व्हिडिओ पाही घ्या आणि कशा वाटणार कमेंटमा सांगा. भाऊसोन, भेटूत पुढला एक धमाकेदार व्हिडिओमा. तर भाऊसोन, कुठे जाऊ नका. जय खानदेश.